सध्या आपण बघतो की बॉलिवूडमध्ये अनेक सुंदर बोल्ड अशा अभिनेत्री आहेत आणि त्या अभिनेत्री एखादा सीन देतात आणि रातोरात फेमस सुद्धा होतात. पण 70च्या दशकात सनी लिओनी, ईशा गुप्ता, त्याचबरोबर तृप्ती डिमरी यांच्या आधी पडद्यावर न्यूड सीन करणारी एक अभिनेत्री असायची आणि याच अभिनेत्रीने त्या काळातील सर्वात मोठ्या सुपरस्टारसोबत काम सुद्धा केलंय. रातोरात तिने एक न्यूड सीन दिला होता आणि चित्रपटांमध्ये ती प्रसिद्ध झाली होती. ही अभिनेत्री नक्की कोण, चला पाहूया. या अभिनेत्रीने राज कपूर तसेच ऋषी कपूर पर्यंत सर्वच उत्तम अभिनेत्यांसोबत काम केले, पण तिचा न्यूड सीन आणि बोल्ड सीनमुळे ती वादात आली होती आणि त्यानंतरच तिला इंडस्ट्रीत ओळख मिळाली. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोण नसून simi garewal आहे. तर simi garewal जी तिच्या आयकॉनिक टीव्ही शोसाठी ओळखली जाते. तिचा जन्म लुधियानामध्ये झाला असला पण अभिनेत्री लंडनमध्ये लहानाची मोठी झाली. simi garewalचं नाव रतन टाटांसोबत सुद्धा जोडलं गेलं होतं. असं म्हटलं जातं की simi garewalवर रतन टाटा प्रेम करायचे, त्याचबरोबर दोघांचं रिलेशनशिप सुद्धा होतं, पण या दोघांनीही याची कधीच कबुली दिली नाही. वयाच्या 15व्या वर्षी ती भारतात आली आणि परत येताच तिने बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये खळबळ माजवली. तिच्या पालकांना चित्रपटात येण्यासाठी तिला पटवून द्यायचं होतं आणि त्यासाठी तिने जेवण सुद्धा सोडलं होतं. यानंतर तिने 1962 मध्ये बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आणि त्यानंतर ऑफर्सचा पाऊस पडायला सुरुवात झाली. 1970 मध्ये राज कपूरचा मेरा नाम जोकर या चित्रपटामध्ये तिने न्यूड सीन दिला आणि संपूर्ण देशात वाद निर्माण झाला होता. त्यानंतर अभिनेत्रीने अनेक चित्रपटांमध्ये काम सुद्धा केले आणि simi garewal भारतभर प्रसिद्ध सुद्धा झाली. आजही तिच्या इंटरव्ह्यू मधले अनेक व्हिडिओज व्हायरल होताना दिसतात. या अभिनेत्रीबद्दलची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.